नमस्कार, मी जयसिंग सोपान भोगाडे. आत्ता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या मतदारांचं संवाद साधण्यासाठी आपल्या सर्व आमच्या आपल्या लाडक्या बहिणींच्या भेटीकरता मिठाई घेऊन त्यांच्यापर्यंत येत आहे, तर त्याचा स्वीकार त्यांनी करावं. आणि वाफगाव रेटवडी जिल्हा परिषद गटामधून अजून आरक्षण नाही आहे, गट फायनल नाही, तरी मी भेटीला आम्ही आमचे सर्व कुटुंब आणि परिवार, मित्रपरिवार गटामध्ये हा संपूर्ण फेरा पूर्ण झाला आहे. आणि उद्याचं आरक्षण असन, मग माझ्या सुनबाई दीप्ती प्रसाद भोगडे असतील, मी स्वतः असन, मी इच्छुक आहे, तरी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी नम्रपूर्वक विनंती माझ्या कुटुंबाकडून आणि सर्व मतदार बंधू भगिनी करतो. धन्यवाद.
जसं आरक्षणात बदल होईल तसं तुमची निवडणूक असणार आहे, म्हणजे उमेदवारी असणार आहे.
हो, जसा आरक्षणामध्ये बदल असन तसं आपण त्या इलेक्शनला आम्ही आपण सर्व मंडळी किंवा ग्रामस्थ निर्णय घेतील, नेते मंडळी निर्णय घेतील, त्याप्रमाणे ती इलेक्शनला आम्ही सामोरं जायचा प्रयत्न आहे.
जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती असं कुठलंही पण
जसं आरक्षण राहील त्या पद्धतीमध्ये पुढं अजून कुठली दिशा ठरवली नाही आहे, पण निश्चित जिल्हा परिषद महिला असो किंवा पुरुष असो, आम्ही स्वतः मी इच्छुक आहे, माझ्या सुनबाई इच्छुक आहेत.
हम्म. हम्म.
गेल्या बऱ्याच दिवसापासून मग बैलगाडा क्षेत्र असन, धार्मिक कार्यक्रमामध्ये कथा असन, साधी वैष्णवी दिदींची किंवा सुखादुःखामध्ये आमचं कुटुंब हे सर्व नेहमी असतं. माझे वडील कैलासवासी सोपानराव भाऊसाहेब भोगाडे यांच्या कृपा आशीर्वादानं मी ह्या इलेक्शनला सामोरं जात आहे. तरी आपण सर्व मतदार भगिनींना विनंती आहे, आमच्या मी छोट्या घराण्यातील एक शेतकरी कुटुंबातील आपल्या समोर येत आहे, तरी आमचा निश्चित स्वीकार करसान अशी आम्हाला खात्री आहे.
पक्षाचं काय?
पक्ष अजून कुठला ठरवला नाही आहे. ज्या पक्षाकडून जे संधी देतील तिथून मी लढण्याची माझी इच्छा आहे.